आपली निशाणी, आपली निशाणी.
नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्रभाग क्रमांक 24 मध्ये आज शिवसेनेची मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात येत आहे. उत्तन पाली चौक या ठिकाणी ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेविका, ज्यांना शिवसेने उमेदवारी दिली आहे, शर्मिला बगाजी, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नक्की या रॅलीचं स्वरूप कसं असणार आहे, कशा प्रकारे हे इकडच्या नागरिकांमध्ये प्रचार करत आहे. ताई, काय सांगाल, या ठिकाणी आज रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. तुम्ही यापूर्वी देखील या ठिकाणी नगरसेविका होता, आजही तुम्ही आता तुमचा प्रचार करत आहे. काय नेमक्या या प्रभागातल्या समस्या आहेत आणि कशा प्रकारे जर तुम्ही परत निवडून आला तर या सर्व समस्यांचं निराकरण करणार आहात?
बघा, समस्यापेक्षा आम्ही किती कामं केल्यात आणि लोकांनी किती विश्वास ठेवला आहे, कारण या रॅलीमधूनच तुम्हाला दिसत असेल की एवढ्या वर्षात आम्ही जी कामं केलेली आहेत आणि लोकांचा जो आशीर्वाद आहे, या रॅलीमध्ये तुम्ही बघू शकता, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमचं पॅनल, मला माहीत आहे की अत्यंत बहुमताने आम्ही निवडून येणार आहे. किती लोक येतील जातील, परंतु शिवसेना इथे राहणार आहे. प्रताप सरनाईक साहेबांचा आशीर्वाद आहे, शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि महत्वाचं म्हणजे आमचे माजी आमदार स्वर्गवासी गिलबर्ट जॉन मेंडोन्सा यांचं स्वप्नातलं हे गाव आहे, यांचा बालेकिल्ला आहे आणि इथे आजही आम्हाला माहीत आहे, ते स्वर्गवासी झालेले असले तरी त्यांचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे आणि त्याच त्याच जोमाने आम्ही जे मागील एवढ्या वर्षापासून आम्ही कामं करत राहिलेलो, तीच कामं ह्याही जास्त पटीने आम्ही करू, कारण आमच्या आमच्या पाठीशी एकनाथ शिंदे साहेब आहेत. तर आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की 15 तारखेला असणाऱ्या निवडणुकीच्या दिवशी सगळ्या मतदार, माझ्या 24 प्रभागातील सगळ्या मतदार बंधू भगिनींनो, बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा.
शिवसेनेचे इथे तुम्ही उमेदवार आहात आणि या ठिकाणी प्रचार करत आहात. नागरिकांचा कौल कुणाच्या बाजूने आहे? नागरिकांमध्ये काय त्यांच्यामध्ये चर्चा आहे, ते कुणाच्या सोबत आहेत नागरिक?
खरं म्हणजे हा प्रश्न तुम्ही बाकी नागरिकांना विचारायला पाहिजे होता की इथे कौल कुणाचा आहे, कारण तुम्ही बघत असाल की इथे कौल जास्तीत जास्त आपल्या बाजूने आहे आणि तो कायमचा राहणारच आहे, कारण आम्ही प्रामाणिकपणे कामं करणारे लोक आहोत. इथे कुठल्याही प्रकारे जातपात किंवा कोणत्याही प्रकारे आमिष दाखवून आम्ही इथे कामं केलेले नाही. अनेक वर्षापासून आम्ही विकासाची कामं केलेली आहे आणि याच्या पुढेही करत राहू. आणि आम्ही सुद्धा तुम्हाला खरं म्हणजे आम्ही विनंती करतो की लोकांचा कौल काय आहे ते आम्हाला तुम्ही सांगावं.
येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही कशा प्रकारे इथे या ठिकाणी प्रचार करत आहेत? खरं म्हणजे या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्तन डम्पिंग ग्राउंड, ज्याच्याने सर्व नागरिक त्रस्त आहेत, त्याच्यासाठी जर तुम्ही निवडून आलात तर पुढे काय उपाययोजना करणार?
मी लोकांच्या समस्या महासभेत मांडीन आणि त्या सरनाईक साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
कोस्टल रोड या ठिकाणी देण्यात येणार आहे. सरनाईक साहेबांनी ते यापूर्वी देखील सांगितले अनेक सभांमध्ये की उत्तनवासियांना कोस्टल रोड मिळणार आहे. काय सांगाल याच्यावर?
बघा, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांचा सतत ह्या गावावरती, उत्तन असेल, डोंगरी असेल, चौक असेल, या गावांवरती सतत लक्ष राहिलेलं आहे आणि या गावांवरती प्रेम केलेलं आहे. या गावातली साधी भोळी माणसं आहेत. इथे हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन तिन्ही समाजाची माणसं आहेत, पण गुन्ह्या गोविंदांनी एकत्र राहतात. आणि राहिली गोष्ट कामाची, तर इथे शिवसेनेने यापूर्वी कामं केलेली आहेत आणि पुढे कामं करणार आहेत. यापूर्वी कामं केलेले आहेत म्हणून आज आमचे उमेदवार दोन दोन तीन तीन टर्मचे या पाठीमागे निवडून आलेले आहेत, त्यांच्या कामाच्या जोरावर निवडून आलेले आहेत. आणि उर्वरित काही कामं असतील ती कामं ते नक्कीच कोस्टल रोड असेल, अजून डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल, आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी इलेक्शन नंतर तो विषय घेऊन हे विषय मार्गी लावणारच आहेत, अशी त्यांनी त्या दिवशी वचन देऊन गेलेले आहेत.
मेट्रो कारशेड या ठिकाणी अनेक ग्रामस्थांचा विरोध होता. त्यांनी विरोध केल्यानंतर या ठिकाणी मेट्रो कारशेड रद्द झाला आणि त्यानंतर इकडच्या नागरिकांमध्ये एक समाधानकारक त्यांच्या चेहऱ्यावर हे होतं की इकडचा जो निसर्ग आहे तो त्याचा ऱ्हास होणार आता थांबणार आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
सुरुवातीला मेट्रो कारशेडला आमच्या लोकांचा विरोध नव्हता. आम्हाला माहित नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडाची कत्तल होईल. आम्हाला वाटलं ओपन प्लॉट आहे आणि तिथे छोटंसं लागेल, 2-3 ट्रेन बसतील अशी. पण ते नंतर आम्ही त्याचा नकाशा आणि जेव्हा प्लान बघितलं तेव्हा जवळजवळ नाही तर 11 ते 12 हजार झाडं कत्तल होणार होती. आणि ते लक्षात आल्यानंतर आमचा विरोध झाला आणि तो प्रताप सरनाईक यांनी MMRDA आणि सगळ्यासमोर मांडून शासनाकडून त्याला रद्द करण्याचा ठराव करण्यात आला आणि त्याचा GR निघणार आहे, तो निघाल्यानंतर पूर्ण रद्द होईल. तोपर्यंत त्यांना मेट्रो कारशेडला मैदानाजवळच तिथे टर्निंग देण्यात येईल असं आश्वासन आम्हाला देण्यात आलं आहे.
जर नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून आलात तर पहिली तीन कामं तुम्ही इकडच्या नागरिकांसाठी काय करणार?
आम्ही जर नगरसेवक म्हणून निवडून आलो, पहिलं प्रथम म्हणजे ते डम्पिंग ग्राउंड आहे, त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये लोकांची अशी मागणी आहे की इथून डम्पिंग ग्राउंड हटवण्यात यावं. आणि माझ्या माहितीप्रमाणे सध्या डम्पिंग ग्राउंड इथून हटवलं जाणार नाही, पण बाकीचा जो कचरा आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं काम करण्यात येणार. आस्ते आस्ते तो कचरा कचरा कमी होऊन येत्या 4-5 वर्षामध्ये आमचे आदरणीय नेते प्रताप सरनाईक आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमाने आम्ही ते उत्तर रोड नक्कीच डम्पिंग ग्राउंड हटवण्याचा प्रयत्न करू.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न. काही दिवसांपूर्वी मंत्री नितेश राणे या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की काही जी कामं आहेत इकडची ती आमच्या माध्यमातूनच होणार आहे, त्यामुळे तुम्ही इतर कुणाला मतं देण्यापेक्षा आम्हाला मतं द्या. तर किती याच्यामध्ये असं वाटतं की जर तुम्ही निवडून आलात तर इकडची कामं होणार की नाही होणार?
खरं म्हणजे आदरणीय मंत्री महोदय इथे आलेले नितेश राणे साहेब, हे बघा, फिशरीजचे मंत्री हे पहिले मंत्री नाहीत की ज्यांच्याकडे पहिल्यांदाच फिशरीजचं खातं बनलेलं आहे. एवढ्या वर्षात फिशरीजचा मंत्री बरेच मंत्री होऊन गेले आणि ते जरी विरोधक असू दे किंवा सत्तेतले असू दे, त्यांचं काम करणं प्रत्येक आपल्या खालच्या लेवलपर्यंत काम करणं हे त्यांचं काम आहे. आणि आम्ही खरं म्हणजे नारायण राणे साहेब इथे मंत्री होते आणि त्यांनी चांगलं काम आमच्याकडे केलेलं होतं. आम्हाला असं वाटलं की नितेश राणे साहेब आले तर इथे चांगलं काम करतील, परंतु त्यांनी एक आमच्या लोकांना धमकी व आश्वास हे केलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला आमच्या म्हणजे भाजपाचे उमेदवार निवडून दिले नाही तर आम्ही कामं करणार नाही. असं काही नाही. एवढ्या वर्षात मग कामं झाली कशी? तेव्हा भाजपाचे मंत्री नव्हते, परंतु झाली ना आणि याच्या पुढे होतील, कारण मंत्री महोदयांचं काम आहे की प्रत्येक तळागाळातल्या लोकांचं काम करणं. आणि फक्त आमच्याकडे काय फक्त राज्य शासनाचीच कामं नाही, केंद्र शासन पण तिथे जोडलेले आहेत, तर कामंही होतच राहतील, त्याच्यात काही वावगं नाही.
नक्कीच शिवसेनेकडून आता आपल्या परीने या ठिकाणी प्रचार करण्यात येत आहे, पण येणाऱ्या 15 जानेवारीलाच आणि 15 जानेवारी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने 16 जानेवारीला जो निकाल येणार आहे त्या निकालामध्येच कळणार आहे की नेमकी मीरा भाईंदरमध्ये सत्ता कोणाची येणार आहे.